शहरातील नागरिकांनो, तुम्ही या धर्माच्या व्यापाऱ्यांकडून खरेदी करा, इतरांवर आर्थिक बहिष्कार टाका असे आवाहन करणारे फलक घेऊन फिरणाऱ्या युवकांचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर नुकताच व्हायरल झाला. या प्रकरणी पोलिसांनी 4 तरुणांवर गुन्हे दाखल केले आहेत. नवी पेठेतील व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचला आहे. सार्वजनिक शांततेला गालबोट लागणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. आपलं शहर गुण्यागोविंदाने नांदावे यासाठी सर्वांनी यंत्रणेला सहकार्य करावे, असे पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले. काश्मीरच्या पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. या पार्श्वभूमीवर दोन समाजातील तेढ वाढवण्याचा पोस्ट समाज माध्यमांवर व्हायरल झाल्या होत्या. या दरम्यान शहरातील नवी पेठ परिसरातील एक व्हिडिओ व्हायरल झाला. हे युवक सायंकाळी हातात वेगवेगळ्या प्रकारचा मजकूर लिहिलेले फलक घेऊन थांबले आहेत. त्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, तुम्ही धर्म विचारून खरेदी करा, जात नव्हे धर्म विचारला अशा आशयाचा मजकूर या फलकावर दिसत आहे. एकूण 4 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. यापैकी 2 जणांची चौकशी झाली आहे. उर्वरित 2 जणांना पोलीस उपायुक्तांसमोर मंगळवारी हजर करण्यात येणार आहे. मुलांच्या वयाची पडताळणी सुरू असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.